बसून पण आपण एक्सरसाइज करू शकतो. ब्लॉक्स घ्या किंवा रिकामी बॉटल घ्या किंवा पिलो असेल तर पिलो घ्या. ज्यांना गुडघ्याला आजार आहे, गुडघ्याचे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांनी मांडी फोल्ड करायची नाही आहे, वज्रासनात बसायचं नाही. जे नॉर्मल स्टुडंट आहेत त्यांनी अप अँड डाऊन, हिपचे थाईज पण कमी होतात, चेस्टचा भाग कमी होतो, हातांचे फॅट कमी होतात. काउंटिंग ट्वेंटी ते थर्टी तुम्हाला घ्यायचं आहे. यामध्ये काउंटिंग बोलण्याच्या ह्याच्यामध्ये काउंटिंग मिस होत आहे तर तुमचं तुम्ही काउंटिंग करू शकता. ह्या आता यांना सायटिका पेन असल्यामुळं ह्यांना एक्सरसाइज करता येत नाही आहेत, कारण पेन वाढले जातात, म्हणून आपण ते त्यांना स्किप करतो आणि सरळ दोन्ही पाय सरळ स्ट्रेट ठेवून स्ट्रेचिंग करून घेतो त्यांच्याकडून. आणि बाकीच्या महिलांकडून, लेडीजकडून आपण अप अँड डाऊन करू शकतो. याने फॅट पण बर्न होतात, थाईज पण कमी होतात. येस, काउंटिंग प्रॉपर घ्यायची आहे. थर्टी, ट्वेंटी, फोर्टी पण तुम्ही घेऊ शकता. श्वास भरून घ्या, रिलॅक्स व्हा, रिलॅक्स. हां, बटरफ्लायमध्ये दोन्ही पण पाय ठेवा पोझिशनमध्ये, त्यामध्ये ब्लॉक्स ठेवा, दोन्ही हात वरती, फ्रंटला समोर झुका. One two three four five six seven eight nine ten. Holding. One two, हां ठीक आहे, होल्डिंग नको असेल तर no problem, up and down करू शकता. शेवटी घेऊ आपण परत. श्वास भरून घ्या, श्वास सोडत समोर झुका, श्वास भरत पाठीमागे. ट्वेंटी काउंटिंग झाले पाहिजे. होल्डिंग घ्या, हात टच करू नका मॅटला. One two three four five, relax. यानंतर ही उचला, दोन्ही हात मागे ठेवा. Holding one two three four five six seven eight nine ten. फ्रंटला समोर झुका. One two three four five six seven eight nine ten.
रिलॅक्स. परत रिपीट. श्वास भरा, परत हिपवरती उचला. One two three four five six. Relax. श्वास सोडत समोर झुकायचा आहे. त्यानंतर दोन्ही पाय पायाच्या खाली ब्लॉक्स ठेवा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Holding. <clears throat> One two three four five six seven eight nine ten. Forehead touch करा, right and left. One two three four five six seven eight nine ten.